Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तळेगाव रोही येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्या ठार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही गावात बिबट्याचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चालला असून 2 दिवसांपासून सुरू असलेल्या बिबट्याच्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. काल दिनांक 10 जून रात्री बिबट्याने पुंजाराम सोनवणे या शेतकऱ्याच्या दोन शेळ्यांवर हल्ला करून त्यांना ठार केले. बिबट्याच्या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे परिसरातील शेतकरी व पशुपालक घाबरले असून आपल्या जनावरांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करत आहेत. यापूर्वीही परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याचे काही ग्रामस्थांनी सांगितले होते, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाले. शेवटी या हल्ल्यात शेळ्यांचे प्राण गमवावे लागले. गावकऱ्यांनी तातडीने वन विभागाकडे निवेदन देत या बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी केली आहे. वन विभागाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील कार्यवाही सुरू असल्याचे सांगण्यात आले. बिबट्याचा बंदोबस्त न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. तळेगाव रोहीसह आजूबाजूच्या गावांमध्येही बिबट्याचा वावर असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी आणि पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण असून जर वन विभागाने वेळेत उपाययोजना केली नाही तर ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र केदारे, चांदवड.